हे फक्त वेळ काढूपणा या सरकारचा चाललेला आहे अरे तुम्हाला जर करायचं ठरलं तुम्ही राज्याचं नेतृत्व करता तुम्ही कुठला पण निर्णय घेऊ शकता आणि तात्काळ कारवाई करू शकता आज पाहिलं असं तुम्ही ज्या चुकीच्या गोष्टी त्याला कुठला कायद्याचा आधार नसताने तुम्ही राज करता तुम्ही पोलिसच्या बळाचा वापर करता पोलिसांचा धाक दाखवून वापर करता तर ह्या गोष्टी करणं अशक्य नाही फक्त वेळ काढूपणा आहे फक्त दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक ही अशी परिस्थिती या सरकारची चुकीच्या पद्धतीने जे सरकार सत्तेमध्ये आलं त्या सरकारचा गृह विभागाचा कंट्रोल राहिलेला नाही ज्या पोलिसांकडं आपण आपले संरक्षक म्हणून पाहतो ते जर भक्षक म्हणून होत असतील तर ही निंदनीय घटना आहे आणि एका भगिनीचा जर आपल्या महिला दिनाच्या दिवशी जर अशा प्रकारे एखादा च वर्तन होत असल तर ती अतिशय निंदनीय घटना आहे आणि गृह विभागाचं जे कंट्रोल अपेक्षित आहे ते कंट्रोल राहिलेलं नाही पहिला सन संतोष देशमुखची घटना असू किंवा अशा अनेक घटना या राज्यामध्ये वारंवार घडत आहे ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या सरकारचा अपेश आहे सगळ्यात महत्वाचं औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कबर हटवण्याची जी सगळ्यांचीच इच्छा आहे मात्र काही कायदेशीर बाबी पडताळून पाव्या लागतील काँग्रेस सरकारच्या काळातच पुरातत्व विभागाने त्याला संरक्षण द्यावं हे फक्त वेळ काढू पणा या सरकारचा चाललेला आहे अरे तुम्हाला जर करायचं ठरलं तुम्ही राज्याचं नेतृत्व करता तुम्ही कुठला पण निर्णय घेऊ शकता आणि तात्काळ कारवाई करू शकता आज पाहिलं असं तुम्ही ज्या चुकीच्या गोष्टी त्याला कुठला कायद्याचा आधार नसताने तुम्ही राजरूषपणे करता तुम्ही पोलिस बळाचा वापर करता पोलिसांचा धाक दाखवून वापर करता तर या गोष्टी करणं अशक्य नाही फक्त वेळ काढू पण आहे फक्त दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक ही अशी परिस्थिती या सरकारची आपण मॅरेथॉन स्पर्धा घेतो त्यामध्ये जी प्रथम आली तिला त्याच्या शिक्षणाचा खर्च आत्म आमच्याकडं ही जी आज मॅरेथॉन स्पर्धा घेतली ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित मॅरेथॉन स्पर्धा होती शेतकरी माझा शेतकरी जागृत झाला पाहिजे ही या मागं भावना होती त्यामध्ये विशेषतः जी महिलांमध्ये एक प्रथम क्रमांकाची जी मुलगी आली त्या मुलीची आईवडील ऊस तोडणी कामगारी श्रीगोंद्यामध्ये ऊस तोडणार ऊस तोडणी करणारे कामगाराची मुलगी ती प्रथम आली आणि तिची आर्थिक परिस्थिती अतिशय दुबळी तिला शिक्षणाला कुठलाच आधार नाही त्या मुलीचा आजपासून आम्ही शिक्षणाचा सर्व खर्च आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करणार आहे ही आमची जबाबदारी आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे ते पार पाडणार आहे